नमस्कार मित्रांनो, Craft & Kitchenमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मिंक्या मांजरीचं नाव आहे माझ्या त्या, आणि सारवलेल्या अंगणात ही खाट टाकलेली आहे. त्याच्यावर तुम्ही बघू शकता की पळी पापड्या घातलेल्या आहेत. ह्या चिकाच्या पळी पापड्या आहेत. गव्हाचा चीक काढून थोड्या वेगळ्या पद्धतीने ह्या केल्या जातात. कुरडई सोऱ्याने जरी टाकायच्या असल्या तरी आपण त्या घालू शकतो. तर ही कोकणातली सुंदर दुपार आहे. तर वेळ न दवडता आपण आपल्या रेसिपीकडे जाऊया. इथे गहू मी काल रात्री भिजत ठेवले होते. इथे गहू मी घेतलेले आहेत 1-1.5 किलो. गव्हाचं असं प्रमाण नाही, नंतर आपण जो चीक काढणार आहोत त्याचंच आपण प्रमाण मोजून नंतर रेसिपी बनवणार आहोत. पुन्हा त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे आता दुसऱ्या दिवसपर्यंत आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला हे पाणी बदलत राहायचं. जेव्हा गव्हामध्ये सहज दाबल्याच्या नंतर चीक बाहेर पडेल तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करत राहायची. साधारण 3 दिवस लागतात. मी चौथ्या दिवशी ही प्रोसेस करते सगळी दुपारी. तर तुम्ही बघू शकता इथे की चोथा असा जाडसर मी वाटून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यावर. मिक्सरमध्ये तुम्हाला वाटायचा नसेल तर पाट्यावर वाटू शकता किंवा पुरण यंत्रातसुद्धा ही प्रोसेस तुम्ही करून घेऊ शकता. पाणी याच्यात कितीही आत्ता तुम्ही वापरलं तरी चीक खाली बसतो आणि वरचं पाणी तुम्हाला टाकून देता येतं. त्याच्यामुळे पाणी भरपूर वापरा, कारण त्याच्यामुळे चिकटपणा चिवटपणा जो आहे त्या गव्हाच्या चिकातला तो पटकन निघून जातो. आता हा चोथा आपल्याला वेगळा काढायचा आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला मोठ्या गाळणीचा आम्ही वापर करतोय आणि मोठ्या गाळणीने गाळल्याच्या नंतर मग मैद्याची जी चाळणी आहे त्याने चाळून घेतलं. जर पांढऱ्या कुरड्या करायच्या असतील तर वस्त्रगाळ केलं तरी चालतं किंवा वस्त्रगाळच करायला मी सांगेल, कारण पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या येतात तेव्हा. आता पाण्याचं प्रमाण जे आहे पळी पापड्या करताना आणि कुरड्या करताना वेगळं लागतं, त्याच्यामुळे ही आजची जी रेसिपी आहे ती थोडीशी वेगळी आहे. इथे हा चोथा मी पहिली प्रोसेस आहे ही आमची गाळण्याची. आणि हा जो पहिल्यांदा आपण जो चोथा निघतोय गाळल्याच्या नंतर गव्हाचा कोंडा, तो आपल्याला पुन्हा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा. जोपर्यंत त्याच्यामध्ये पांढरं पाणी चीक निघतोय, पांढरं पाणी निघतंय तोपर्यंत आपल्याला ते धुवायचं आहे. साधारण 2 पाण्यात धुतला की सगळं पांढरं पाणी जे आहे ते निघून जातं आणि चोथा असा स्वच्छ होतो. या चोथ्याच्यासुद्धा आपल्याला कुरड्या किंवा धापोडे करता येतात. तो वाळवून करण्याची पद्धत वेगळी आहे आणि ओला असताना करण्याची पद्धत वेगळी आहे. ती गेल्या वर्षी मी वाळवणाच्या पदार्थामध्ये दाखवली होती, ती नक्की बघा. आता इथे चीक माझा तयार झालेला आहे. मी चीक मोजून घ्यायचं जे भांडं आहे त्याच भांड्याने पाणी मोजून टाकते. गव्हाची कुरडई करताना आपण समप्रमाणात पाणी घेतोय, पण आपण आज पळी पापडी करतोय त्याच्यामुळे आपल्याला दुप्पट ते तिप्पट पाणी लागू शकतं. म्हणून मी इथे ज्या भांड्याने चीक मोजून घ्यायचा आहे त्या भांड्याने 4 पट पाणी इथे उकळत ठेवलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मीठ सगळ्या पाण्यात इथे आपण घालून घ्यायचं. नंतर पाणी आपण याच्यामधलं काढून ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला जर वापरायचं असेल तर मग नंतर मिठाचं प्रमाण बिघडू नये म्हणून आत्ताच या पाण्यात मीठ घालायचं, चांगलं उकळू द्यायचं पाणी. नंतर आपण ते पाणी गरम झाल्याच्यानंतर बाहेर काढून ठेवणार आहोत. गव्हाचं चिकामध्ये पाणी लिक्विड किती आहे, म्हणजे घट्ट किती आहे, त्याच्यावर सुद्धा पाण्याचं प्रमाण ठरू शकतं. कधीकधी गव्हाच्या क्वालिटीनुसार सुद्धा कमी जास्त पाणी लागू शकतं. तर इथे पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. हाय फ्लेमवर मी इथे थोडंसं गरम करते. एक भांडं मी पाणी हे काढून ठेवते. इथे 3 भांडे पाणी आहे. आता ह्या भांड्याने मोजायचं झालं तर एक भांडं मी आता बाजूला काढून ठेवलेलं आहे पाणी. इथे अर्धा किलो जवळपास माझ्याकडे तीळ आहेत, त्याच्यातले फक्त वाटीभर तीळ मी बाजूला ठेवले आणि सगळे तीळ मी त्याच्यासाठी वापरलेले आहेत. तिळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तीळ जर तुम्हाला नुसत्याच खायच्या असतील तर तीळ जास्त असले की ते खुसखुशीत होतात. आणि तीळ ह्या ज्या पापड आहेत आपण उन्हात वाळवून नंतर पावसाळ्यात वगैरे खाण्यासाठी ठेवतो तेव्हा आपल्याला ड जीवनसत्व जे आहे ते या उन्हामुळे त्याच्यात मुरल्या जातं आणि ते आपल्याला तेव्हा मिळतं. आणि तीळ आपल्या सांधेदुखीसाठी खूप चांगले असतात, त्याच्यामुळे तीळही भरपूर प्रमाणात ज्यांना इतर कशात खाल्ल्या जात नाहीत तेव्हा त्यांनी याच्यामध्ये घालून खाऊ शकता. तर इथे आता आपण कपाच्या साह्याने मी हे हळूहळू इथे टाकते, कारण एकटं माणूस जेव्हा ही सगळी प्रोसेस करत असते तेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्याव्या लागतात. फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि हळूहळू अगदी संथधार असं आपल्याला त्याच्यामध्ये जे मिश्रण आहे, आपलं चीक आहे तो टाकत जायचा आहे. सुरुवाती माझा चीक मी तुम्हाला सांगितलं होतं की याच्यात पाणी मी फार कमी ठेवलेलं आहे, अगदी होईल तितकं पाणी त्याच्यावरचं काढून टाकलं आहे, त्याच्यामुळे घट्टसर चीक आहे. तर मला इथे पाणी थोडंसं जास्तही लागू शकतं, कारण फार घट्ट चीक ठेवला होता मी. आणि आता आपण याला चांगलं शिजवून ढवळत राहायचं, शिजवत राहायचं. पाणी असं वाटलं की कमी वाटतंय तेव्हा मी पुन्हा पाणी टाकत राहते. आता याच्यात मी अर्धं भांडं जवळपास पाणी घातलेलं आहे. आता पुन्हा आपण याच्यामध्ये थोडासा चीक जो राहिलेला आहे तो ॲड करूया. एक भांड्यासाठी मी इथे जवळपास 3.5 भांडेची पाणी वापरलेलं आहे. कन्सिस्टन्सी आपल्या लक्षात येतं की पळी पापडासाठी किती लागते ते, त्यानुसार तुम्ही ते करू शकता. आणि पळी पापड म्हणजे फार आपल्याला पातळ असे करायचे नाही, तर थोडं साधारण जाडसर ह्या चांगल्या लागतात. तळण्याऐवजी तुम्ही याला भाजून खाऊ शकता. भाजून ह्या अतिशय छान लागतात. चुलीतल्या निखाऱ्यावर जर भाजल्या तर अतिशय सुंदर त्याची चव येते. ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता, ओव्हनमध्ये छान भाजल्या जातात.
गॅसवर डायरेक्ट भाजले की त्याच्यातला पटकन तीळ जळल्या जातात. थोडेसे तीळ मला कमी वाटत होते म्हणून मी अजून थोडेसे वाटीभर याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत. तिळाचं प्रमाण मगाशी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे शिजण्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे की याला शिजायला भरपूर वेळ द्यावा लागतो. साधारण 40 ते 45 मिनिट आपल्याला याला स्लो गॅसवर आपल्याला आता हे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. अगदी घट्ट झाकण बसेल असं आपल्याला ठेवायचं आहे. पाणी थोडंसं मी याच्यावर झाकणावरच ठेवते, जेणेकरून तो त्यात तापेल आणि आपल्याला लागलं पुढे तर ते वापरता येईल. ते बरोबर 30 मिनिट झालेले आहेत आणि सुरुवातीचे 15-1 मिनटं आपण जेव्हा ढवळलं. आता हे गरम मिश्रण आहे, तुम्ही झाकण ठेवून थोडा वेळ ठेवून द्यायचं. थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलं की मग ह्या अशा पापड पसरून घ्यायचे, जाडसर पसरवायचे. थोडीशी माझी क्लिप आहे ती डिलीट झाली चुकून, तर इथे पळी पापड टाकतानाचा व्हिडिओ माझा राहिलेला आहे. तर इथे थोडंसं सुकलेत पापड आणि तुम्ही बघू शकता की आता हे पलटायला आलेले आहेत, तरी सावकाश पलटायचं. प्लास्टिकला मी तेल वगैरे अजिबात काही लावलं नव्हतं, ते सहज सुटतात जेव्हा चांगले तापल्या जातात तेव्हा. आणि फार गरम मिश्रणही मी प्लास्टिकवर घातलं नव्हतं, थोडंसं थंडसर झालं त्याच्यानंतर मी त्या पळी पापड्या टाकून घेतलेल्या आहेत. तेलामुळे काय होतं, त्याला नंतर वास येतो थोड्या दिवसांनी, त्याच्यामुळे तेलाचा वापर अजिबात त्याच्यात करायचा नाही आहे. तर हे पापड आपले तयार झालेले आहेत. सोऱ्याने जर ह्या कुरड्या करायच्या असतील तर ते जाड छिद्र असणारा सोऱ्या मिळतो, त्याने तुम्हाला ह्या कराव्या लागतील. आणि तेव्हा मात्र थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी करून घट्ट असा तुम्हाला गरम असताना त्या कुरड्या घालून घ्यायला लागतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.